नमस्कार, मी सुवर्ण जोशी. महामुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विरारमध्ये पैशांचा पाऊस पडण्याचं आमिष दाखवून महिलांवर बलात्कार करणाऱ्या एका भोंदू बाबाला अर्नाळा सागरी पोलिसांनी गजाआड केलंय. आतापर्यंत फसवणूक झालेल्या 4 अत्याचारित महिला पुढे आलेल्या आहेत. यातील 2 पीडित महिला या मूकबधीर आहेत. दिनेश देवरुखकर असं या व्यक्तीचं नाव आहे. या व्यक्तीनं मॅथ्यू पंडियन या भोंदूबाबाची माहिती दिली होती. आर्थिक अडचण दूर करण्याकरता या भोंदूबाबानं 10,000 रुपये उकळले होते. पूजेच्या बहाण्यानं भोंदूबाबानं पीडितेवर अत्याचारही केला. इतकंच नव्हे तर या महिलेच्या अन्य 3 मैत्रिणींवरही अत्याचार केले. त्यानंतर ही माहिती कुणाला दिली तर जादू करून ठार मारेन अशी धमकी सुद्धा या भोंदूबाबानं या चौघींना दिली.
पुरोगामी महाराष्ट्रात अशा बुवाबाबांना पायबंद घातला पाहिजे. त्याच्यावर नुसता जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल न करता फक्त शोषणाच्या विरुद्धचा पण गुन्हा दाखल केला पाहिजे आणि जबरी शिक्षा झाली पाहिजे. शिक्षेपर्यंत जाण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न करावा. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती अशा बुवाबाबांच्या विरोधात सतत मोहिमा राबवते. मी सर्व नागरिकांना विनंती करेन की अशी फसवणूक होत असेल तर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा संपर्क करावा.
आता बातमी पाहणार आहोत उल्हासनगरमधून. उल्हासनगरमध्ये कर्तव्यावर असलेल्या पोलिसावर चाकूनं जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार गणेश डमाले हे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वादातून संजय शितलानी आणि नरेश लेफ्टी यांच्यामध्ये वाद झाला होता. यावेळी नरेशच्या टोळीने चाकूनं संजय आणि अविनाश यांच्यावर वार करायला सुरुवात केली. यावेळी पोलीस अंमलदार गणेश डमाले आणि गणेश राठोड हे गस्तीवर होते. त्यांनी हा सगळा प्रकार पाहिला आणि तो थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र नरेश आणि त्याच्या साथीदारांनी पोलिसांवर चाकूनं वार करत त्यांना गंभीर जखमी केलं.
एकूण आपल्याला 5 आरोपी पाहिजे आहेत. आरोपींच्या शोधासाठी आपण 4 पथकं रवाना केलेली आहेत. पैशाच्या व्यवहारावरून देण्यावरून हा गुन्हा घडल्याचं प्रथमदर्शनी दिसून येते. हा नेमका पैसा कसला होता याबाबत आपल्याला जखमींकडे सविस्तर विचारपूस करणं आहे. त्याचप्रमाणे आरोपींकडेही ही विचारपूस करणं आहे. त्यानंतर ह्या गुन्ह्याचं कारण निश्चित आपल्याला माहिती होईल.
आता बातमी पाहणार आहोत कल्याण आणि ठाण्यातील. कल्याण ते टिटवाळा दरम्यान धावत्या एक्सप्रेसमध्ये फेरीवाल्यांनी एका व्यक्तीवर ब्लेडनं प्राणघातक हल्ला केला. गुटखा विकण्यावरून दोघांनी एका तरुणाला मारहाण करत ब्लेडनं वार केले. या हल्ल्यात जखमी तरुणाला नाशिक इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी कल्याण रेल्वे पोलिसांनी 2 फेरीवाल्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. त्यांना अटकही करण्यात आली आहे. तर ठाण्यातील केसरमिल इथल्या रुची चायनीज दुकान मालकावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. जेवणाची प्लेट बाहेर न दिल्याच्या कारणावरून हल्ला झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांकडून हल्लेखोराचा शोध सुरू आहे.
जखमी जे होते यांना तात्काळ आम्ही प्राथमिक उपचार करून तेथील डॉक्टरांनी सांगितलं की यांना तुम्ही नाशिक सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवा. तर त्या ठिकाणी जखमींना हलवण्यात आलं. त्यात आमचे कर्मचारी थेट नाशिकपर्यंत गेले. मीनवाईल आम्ही आमचे एक PSI व त्यांची टीम अशी फिर्यादीचा जबाब नोंदवण्यासाठी नाशिक येथे पाठवलं. आज सकाळी पहाटे हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयित दोन इसम जे आहेत ते ताब्यात आहेत, परंतु जखमींनी अजून एका तिसऱ्या इसमाचं नाव सांगितलेलं आहे, त्याचा आम्ही तपास करणार आहोत.
आता बातमी पाहणार आहोत क्रूज पार्टी प्रकरणी करण्यात आलेल्या कारवाईबाबत. क्रूज पार्टी प्रकरणी एनसीबीनं मोठी कारवाई केली आहे. एनसीबीनं 1 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले. अंधेरी, वांद्रे आणि पवई या भागात ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी एनसीबीनं काही जणांना ताब्यातही घेतलंय. एनसीबीनं चौकशी दरम्यान आर्यन खानचं समुपदेशन केलं अशी माहिती मिळतेय. आर्यन खानचं समुपदेशन करण्यात आलं आणि त्यानंतर आपण एक चांगली व्यक्ती बनणार असून सामाजिक कार्य करणार असल्याचा शब्द आर्यननं दिलाय अशी माहिती एनसीबी सूत्रांकडून मिळतेय. आपण स्वतःला बदलून दाखवणार, गोरगरिबांची सेवा करणार असा शब्द आर्यननं दिलाय. कोठडी दरम्यान एनसीबी अधिकारी आणि सामाजिक संस्थांनी आर्यनचं समुपदेशन केलंय. समीर वानखेडेंनीही आर्यनचं समुपदेशन केलं अशी माहिती मिळतेय. क्रूजवरील छापेमारी दरम्यान करण्यात आलेल्या कारवाईबाबत सध्या कोर्टामध्ये सुनावणीची सत्र झडतायत. मात्र त्याचवेळी एनसीबीनं आरोपींसाठी नेमलेल्या पंचांबाबत राजकारण केलं जात आहे. आर्यन खान प्रकरणातील कारवाईमध्ये मनीष भानुशाली आणि किरण गोसावी या दोन पंचांवरून गेल्या काही दिवसात राजकारण सुरू असल्याचं पाहायला मिळालं. या दोघांवरही फरार आरोपी असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवाब मलिकांनी केला. त्यातच आता नवाब मलिकांच्या जावयावर झालेल्या कारवाईतील पंच फ्लेचर पटेल याच्याबाबत मलिकांनी आरोप केले. नवाब मलिक यांनी ट्विटरला फ्लेचर पटेल यांचे एनसीबीचे अधिकारी समीर वानखेडे यांच्यासोबतचे फोटो शेअर केले. फ्लेचर पटेल आणि समीर वानखेडे यांच्यात काय संबंध आहे अशी विचारणा नवाब मलिक यांनी केली आहे. एनसीबीनं पंचनामे आणि कारवाई ठरवून केली असा गंभीर आरोप मलिकांनी केलाय. तर या आरोपांना उत्तर देत आम्ही एनसीबीचे योद्धे आहोत, त्याची पटेलांना मिरची झोंबतीये का असा पलटवार फ्लेचर पटेल यांनी केलाय. तिकडे शरद पवार यांनीही एनसीबीनं नेमलेल्या पंचांबाबत संशय व्यक्त करत एनसीबी गुन्हेगारांना पंच करत चांगल्या लोकांना अडकवते असा आरोप केलाय.
से रिवाइंड करो और प्ले करो.
आमचे जे पंच असत आहे ते इंडिपेंडंट पंच असत आहे. आज जे मी प्रश्न निर्माण करतोय या इंडिपेंडंट पंचच्या बाबतीत NCBने याचा खुलासा करावा की हा फ्लॅचर पटेल कोण आहे.
झोनल डायरेक्टर यांच्याशी त्यांचा काय संबंध आहे? त्यांच्या परिवारातल्या लोकांसोबत ते फोटो टाकताय, माय लेडी डॉन सिस्टर या नावाने टॅग करताय आणि झोनल डायरेक्टर समीन वानखेडे यांचा या फ्लेचर पटेलशी काय संबंध आहे? त्यांच्या पब्लिसिटीसाठी बरेचसे कार्यक्रम ते आयोजित करताय.
कोण नवाब मलिक? मला का विचारतायत? ज्यांचं डिपार्टमेंट आहे त्यांना विचारावं. आणि नवाब मलिक त्या डिपार्टमेंटचे हेड आहेत का? IAS officer आहेत, IRS आहेत. त्यांनी त्यांच्या जो मंत्रिपद भेटले त्याच्यात काय काम केले ते दाखवावं. NCBच्या पाठी लागण्याचं कारण काय? हे पूर्ण देशाला कळून चुकलं आहे. हे आता एक कार्टून चॅनल टाईप्स झालेलं आहे की लोक समाचार बघतायत, यांचे स्टेटमेंट्स बघतायत. मी एक माजी सैनिक आहे. मी माझ्या देशाला, मी माझ्या आयुष्याचे 17 वर्ष दिलेत.
आज त्या ठिकाणी हे यंत्रणा पुढे येत नाही. त्या व्यक्तीचं नाव जो पंच, त्याचं नाव फेचर. तुम्ही कदाचित वाचलं असेल, ऐकलं असेल फेचर. तर त्याचं आणि त्याच्याबद्दलची माहिती त्या ठिकाणी आज मिळत नाही, अधिक मिळत नाही. तर सांगायचं तात्पर्य असं की गुन्हेगारीत गुंतलेल्या लोकांना पंच म्हणून घ्यायचं आणि चांगल्या लोकांच्या विरुद्ध पुरावा खोटा तयार करून त्यांना अडकवायचं, या पद्धतीचं काम आज या विभागाकडून चाललं आहे. अशा प्रकारचा निष्कर्ष काढायला त्या ठिकाणी जागा आहे.
आमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं नाही असं म्हणत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा हिंदुत्वाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तर यावेळी देश हाच धर्म आहे, मात्र जर कुणी स्वतःचा धर्म घेऊन वाईट विचारांना आला तर मी कडवट हिंदू आहे असाही घणाघात ठाकरेंनी केला. यासोबतच हिंदुत्वावर बोलत असताना आमचे विचार एक असले तरी धारा मात्र वेगवेगळ्या आहेत असा टोमणा नवं हिंदुत्व सांगणाऱ्यांना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी लगावला.
आपण जे शिवसेना प्रमुखांचं स्मारक करतोय तिथे सुद्धा मला प्रबोधनकार पाहिजेत, कारण विचार अनेक जण असं सांगतात की उद्धव ठाकरे यांनी प्रबोधनकारांचं हिंदुत्व घेतलं नाही. मधला तुम्ही मोठा काळ जो बाळासाहेबांचा आहे तो आहेच, तेच विचार घेऊन आम्ही पुढे जातो आहोत. विचाराची धारा जी आहे, म्हणून मी काल म्हटलं ना की विचार एक असलं तरी धारा वेगळ्या आहेत. कोणाच्या? आमच्या आणि दुसरे जे हिंदुत्ववादी आहेत त्यांच्या. आमचं हिंदुत्व काय आहे ते जगजाहीर आहे. हे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही आहे, नुसतं घंटा वाजवली म्हणजे हिंदू झाला असं नाही.
मी भाषणामध्ये एक शब्द वापरला, किती जणांना रुचेल, नव हिंदू. हा जो एक काय प्रकार येतोय तो खरा हिंदुत्वाला घातक आहे. कारण मी म्हणेन तेच, तसं नाही आहे. तू म्हणशील तेच जर बरोबर असेल तर ठीक आहे, पण पहिले तुला ते कळलंय का? नाहीतर प्रत्येक वेळेला असंच होतं की ती एक कथा आहे ना, हत्ती आणि सात आंधळे. सात आंधळे, त्या प्रत्येकाला हत्तीचा कोणता कोणता अवयव लागला त्याला वाटतं हत्ती तसाच आहे, पण तसं नाही आहे. हत्ती हा हत्ती आहे, तुला दुर्दैवाने तुला तसा तो वाटतो, हे तुझं दुर्दैव आहे, हत्तीचं नाही आहे.
मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी हॉटेल संदर्भात लवकरच निर्णय घेण्याची घोषणा केली आहे. पुण्यानंतर मुंबईतही हॉटेल्सच्या वेळा वाढवण्यासंदर्भात ते निर्णय घेणार आहे. टास्क फोर्ससोबत चर्चा करून याबाबतचा निर्णय घेऊ असं अस्लम शेख म्हणाले.
ज्या पद्धतीने पुण्यामध्ये रेस्टॉरंटला आणि हॉटेलला रात्रीपर्यंत जे टाईम देण्यात आलेली आहे, त्याच पार्श्वभूमीवरती टास्क फोर्स बरोबर चर्चा करून, कॅबिनेटमध्ये चर्चा करून मुंबईमध्ये पण रेस्टॉरंटला फुल टाईम जे चालू करण्याची परवानगी देण्यात येणार आहे.
महाविकास आघाडी सरकार हे 5 वर्ष टिकणार आहे आणि हेच सरकार पुन्हा सत्तेत येणार आहे असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं. त्याचबरोबर जनतेची कामं करून विश्वास संपादन करणार असंही ते म्हणाले.
त्यांनी छापे मारणं वगैरे जे काही उद्योग केले, ठीक आहे, त्यांनी छापे मारू शकतात, किती दिवस करू शकतात, काही करू शकतात, त्याचा तर वाद नाही. पण हे सरकार यत्किंचितही हरणार नाही. हे सरकार 5 वर्षाचा कालखंड पुरा करेल आणि हे सरकार आपल्या कामानं जनतेचा विश्वास आणि पाठिंबा घेऊन पुन्हा एकदा सत्तेवर आल्याशिवाय राहणार नाही, याची मला पूर्ण खात्री आहे आणि म्हणून ती मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना देतो.
दरम्यान विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी शरद पवारांच्या वक्तव्यावर टीका केली आहे. केवळ राजकीय अभिनिवेश मनात ठेवून आपलं सरकार कसं टिकेल यासाठी सगळे प्रयत्न असल्याची टीका दरेकरांनी केली.
इन्कम टॅक्सच्या धाडी हा महाराष्ट्रातील सर्वसामान्यांचा प्रश्न किंवा समस्या नाही, हा काही नेते व कुटुंबियांचा विषय आहे. परंतु जणी महाराष्ट्राचा प्रश्न असल्यासारखं चित्र उभं करण्याचा प्रयत्न आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नावर, महाराष्ट्राच्या विकासावर व सरकारच्या कामगिरीवर कुठल्याही प्रकारचं भाष्य होत नाही, परंतु केवळ केंद्र राज्य वाद निर्माण करत, भारतीय जनता पार्टीवर टीका करत भावनेच्या आधारे सरकार टिकवण्याचाच फक्त अशा वक्तव्यांमागे हेतू आहे.
मुंबई, पुणे आणि नाशिकच्या गोल्डन ट्रँग्युलरमधील पनवेल हे मध्यकेंद्र असलेलं शहर आहे. मात्र हे महत्त्वाचं शहर समस्यांनी वेढलं गेलंय. 4 वर्षांपूर्वी पनवेल महानगरपालिका स्थापन झाली तरी समस्यांची साडेसाती काही सुटलेली नाही. नेमकी काय आहेत याची कारणं पाहणार आहोत खास रिपोर्ट.
4 वर्षांपूर्वी सिडकोच्या जाचातून मुक्त झालेली पनवेल महापालिका आणि हे आहे समस्यांनी ग्रासलेलं पनवेल शहर. पनवेलमध्ये सिडकोनं टोलेजंग इमारती उभारल्यानं इथं मोठ्या प्रमाणात स्थलांतर झालं. मात्र पिण्याच्या पाण्यासाठी आजही इथं संघर्ष करावा लागतोय. अनियमित आणि अस्वच्छ पाणी पुरवठा होत असल्यानं पनवेलकरांना साथीच्या रोगांचा सामना करावा लागतोय.
सोसायटीतील सर्व नागरिकांच्या समस्या सातत्याने या पत्रव्यवहार येऊन आम्हाला सूचना करतात की ही महानगरपालिका कशासाठी स्थापन केली, या महानगरपालिका स्थापन करून आम्हाला कोणती सुविधा दिली आणि त्याच्यानंतर आज महानगरपालिकेमधून टॅक्स स्वरूपाच्या आपल्याला आमच्या घरी बिलाचं दिलं, कोणतीही सुविधा न देता, कोणताही विकास काम न करता जो टॅक्स स्वरूपाचा लावण्यात आला आहे का आम्ही भरावा असा प्रश्न या निर्माण झालेला आहे.
पाण्याचा प्रश्न तर एवढा गंभीर आहे की आज जे साथीचे आजार चालू आहे, टायफॉइड, डेंग्यू, मलेरिया, खूप म्हणजे प्रमाण डासांचा प्रादुर्भाव होत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी एवढ्या प्रकारे दूषित येत आहे की लहान बालकांना पाणी तसंच प्यावं लागत आहे.
पाईपलाईन टाकलेल्या आहेत, त्या पाणी पाईपलाईन गटारामध्ये सडलेल्या आहेत, त्याच्यामुळे पाणी दूषित पाणी येतोय आणि आम्हाला तो पाणी प्यावं लागतंय. तरी महानगरपालिकेने पाण्याची टाकी जी तोडलेली आहे ती लवकरात लवकर बांधावी आणि जी पाईपलाईन आहे ती नव्याने नवीन टाकावी आणि मग मालमत्ता कर हा आकारावा.
पाण्याच्या प्रश्नावरून सिडको महापालिकेला आणि महापालिका सिडकोला जबाबदार धरतीये. त्यात सिडकोनं पाणी सेवा महापालिकेकडे हस्तांतरित केलेली नाही, त्यामुळे 2.5 वर्ष पाण्याच्या प्रश्नाला इथल्या नागरिकांना तोंड द्यावं लागतंय.
पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये सद्यस्थितीमध्ये काही भागामध्ये पाणी टंचाई जाणवते, परंतु यावर पर्यायी उपाययोजना प्रशासनाने केलेली आहे. महानगरपालिकेने सुमारे 200 कोटी रुपये न्हावाशेवा टप्पा 2 या योजनेअंतर्गत MJPला दिलेले आहेत आणि साधारणपणे 1.5 ते 2 वर्षामध्ये 100 MLD वाढीव पाणी पनवेल शहराला उपलब्ध होईल आणि हा प्रश्न कायमस्वरूपी मिटेल.
देहरंग धरणातून मूळ पनवेलकरांना उत्तम प्रकारे पाणी पुरवठा होतो, मात्र खारघर, कळंबोली, कामोठे, उलवे या भागांना स्वच्छ पाणी केव्हा मिळणार हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिश बाबरसह विनय म्हात्रे, News18 Lokmat, Panvel.
आता बातमी बघणार आहोत कळव्यातून, म्हणजे ठाण्याजवळचं कळवा. पण त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया आणि ब्रेक नंतर महामुंबईमध्ये अजून काही घडामोडी.
महामुंबईमध्ये पुन्हा एकदा स्वागत. बातमी ठाण्यातल्या कळव्यातून. कळवा इथं राष्ट्रवादी काँग्रेसनं लावलेलं लसीकरण मोहिमेबाबतचे बॅनर्स अज्ञातांनी फाडले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. याबाबत गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट करत गावगुंडांवर कारवाई करण्याचा इशारा दिलाय. तर याबाबत समाजकंटकाला पकडून कारवाई केली नाही तर आम्ही 24 तासात पोलीस ठाण्याला घेराव घालू, असा इशारा माजी खासदार ठाणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आनंद परांजपे यांनी दिलाय.
कळवा पोलिसांना माझी विनंती आहे की पुढच्या 24 तासामध्ये ज्यांनी बॅनर फाडले यांच्यावर कारवाई झाली नाही तर कळवा पोलीस स्टेशनचा घेराव आम्ही घालू. ठाणे महानगरपालिकेला देखील माझी विनंती आहे की वॅक्सिनेशन ठाणे महानगरपालिका करत असताना हॉलमध्ये मात्र शिवसेनेचे बॅनर तिथे लागलेले आहेत. शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना देखील माझा प्रश्न आहे की कोवॅक्सिन आणि कोविशिल्डचं मॅन्युफॅक्चरिंग शिवसेनेने चालू केलं आहे का? महाराष्ट्र शासन महाविकास आघाडीच्या मार्फत वॅक्सिन्स ठाणे महानगरपालिकेला देण्यात येतात.
मुंबईतल्या सायन इथल्या उड्डाणपुलाच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलंय. त्यामुळे हा उड्डाणपूल उद्या वाहतुकीकरता बंद राहणार आहे. 9 जानेवारीपर्यंत दर शुक्रवारी मध्यरात्री 12 वाजल्यापासून सोमवार सकाळी 6 वाजेपर्यंत हा पूल वाहतुकीकरता बंद ठेवण्यात येईल. दुरुस्तीच्या कामामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वडाळा मार्गे किंवा BKC अथवा LBS मार्गे पर्यायी मार्ग स्वीकारावा, नागरिकांनी तो पर्यायी मार्ग स्वीकारूनच प्रवास करावा असं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलं आहे. या सगळ्या घडामोडींसह महामुंबई या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांकरता पहा फक्त News18 Lokmat.